कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून त्यामध्ये महिलांची संख्या अधिक असल्याची माहिती प्रांताधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी दिली आहे.
267 राजापूर मतदारसंघ यासाठी मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार मतदार यादी नवीन आमची प्रसिद्ध झाली आहे. हे आम्ही 30 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध केले आहे. याची प्रत आमच्या ऑफिसला सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी अर्हता दिनांक होती 1 जुलै 2024. याचे अनुसार एकूण आमच्याकडे आता 2,36,061 एवढे मतदार झाले आहेत. यापैकी स्त्री मतदार हे 1,23,268 एवढे आहेत आणि पुरुष मतदार 1,12,793 असे मतदार आहेत. यामध्ये टोटल ज्येष्ठ नागरिक जे मतदार आहेत ते सध्या 4421 एवढे आहेत. युवा मतदार 3846 आणि दिव्यांग मतदार 1333 एवढे आहेत.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता असल्याने रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघाच्या याद्या अपडेट करण्याचं काम वेगानं सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली असून यामध्ये पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या अधिक असल्याची आकडेवारी समोर आली आहे. याबाबतची सविस्तर माहिती प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी पत्रकारांजवळ बोलताना दिली.
आम्ही 4 नवीन मतदान केंद्रसुद्धा तयार केले आहे. कारण असा की 2 ठिकाणी 1400 पेक्षा जास्त मतदार झाले होते एका मतदार केंद्राला, तर लोकांना सोयीस्कर होईल यासाठी आम्ही नवीन मतदार केंद्र तिथे तयार केले. तसेच 2 मतदार केंद्र असे होते जिथे जाण्यासाठी लोकांना खूप लांब जावा लागत होता, 4 किंवा 5 किलोमीटरपेक्षा अधिक, तर तिथे सुद्धा आम्ही नवीन मतदार केंद्र तयार केले आहेत. ह्यांची माहिती मी तुम्हाला देते. केंद्र क्रमांक 34 चिंचुटी हे ZP प्राथमिक शाळा चिंचुटी धावडेवाडी इथे तयार केला आहे. केंद्र क्रमांक 86 लांजा हे अल अमीन उर्दू हायस्कूल लांजा खोली क्रमांक 2 मध्ये तयार करण्यात आले आहे. केंद्र क्रमांक 97 केळंबे हे ZP पूर्ण प्राथमिक शाळा केळंबे येथे तयार केलं आहे. केंद्र क्रमांक 281 साखरी नाटे हे शाळेचे नाव आहे शासकीय मत्स्य व्यवसाय साखरी नाटे. असे एकूण 4 नवीन मतदार केंद्र तयार केले आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.